ज्यावेळेस मार्क्स द्यायचे त्यावेळेस बघतो मी. मी त्याचा पेपर 3 ते 4 वेळा चेक केला, कुठेतरी एक तरी मार्क कमी करता येईल, ॲटलिस्ट फुल स्टॉप तरी दिलेला नसेल, हाफ मार्क मला कट करता येईल. पण असं 2-3 वेळा पेपर चेक केला तरी कुठेच मिस्टेक सापडली नाही. आता सगळ्या विद्यार्थ्यांना आम्ही शिकवतो, त्यालाही आम्ही शिकवतो, जो शेवट आहे त्यालाही शिकवतो. पण मग हे जे काय आहे असं सातत्य पाहिजे. सरांनी जसं अरबाज सरांनी सांगितलं की प्रत्येक
मला सांगायला आनंद वाटतो की माझ्या शैक्षणिक कारकिर्दीत प्रथमतः म्हणजे पहिल्यांदाच मी 100% प्राप्त करणारा विद्यार्थी माझ्या शैक्षणिक आयुष्यात अनुभवलेला आहे. आणि त्या विद्यार्थ्याचं नाव घेत असताना मला अतिशय मनापासून आनंद होतो. मी राज अग्रवालला विनंती करतो की त्याने आपल्या जागेवर उभं राहायचंय. मला राजचं कौतुक करावंसं वाटतं आणि राजच्या बाबतीत एक गोष्ट सांगावीशी वाटते. जर आपण बघितलं समोर ब्लॅकबोर्डवर राजचं नाव अगदी प्रथम क्रमांकावर त्याचं नाव लिहिलेलं आहे. मी राजचं आणि राजच्या कुटुंबियांचं मनापासून कौतुक करावंसं मला वाटतं.
की माझ्या 21 वर्षाच्या अनुभवामध्ये मला यावर्षी आणि ह्या युनिट टेस्टमध्ये पहिल्यांदा असा विद्यार्थी मिळाला ज्याने 100% गुण मिळवले.
जर तुम्ही बघितलं राजचा परफॉर्मन्स हा अगदी 100% म्हणजे 100% गुण प्राप्त त्यांनी केलेले आहे. राजसाठी मी सर्वांना विनंती करतो की राजसाठी सर्वांनी जोरदार एकदा टाळ्या होऊन जाऊया.
शिर्डीतील अग्रणी शिक्षण संस्था म्हणून अल्पावधीत नावारूपास आलेल्या श्री साई निर्माण शैक्षणिक संकुल येथील शिक्षकांच्या योग्य मार्गदर्शनानं विद्यार्थ्यांनी नेहमीच घवघवीत यश संपादन करत राहाता तालुक्यात श्री साई निर्माण इंग्लिश मीडियम स्कूलचा वरचष्मा कायम ठेवला असून आता पुन्हा एकदा श्री साई निर्माण इंग्लिश मीडियम स्कूलच्या इयत्ता 10वीच्या राज आनंद अग्रवाल नामक विद्यार्थ्यानं 10वीच्या चाचणी परीक्षेत सर्व विषयांमध्ये चक्क 100पैकी 100% गुण मिळवत सर्वांनाच आश्चर्याचा सुखद धक्का दिला. श्री साई निर्माण इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक अध्यक्ष विजयराव कोते आणि उपाध्यक्ष ताराचंद कोते यांच्या मार्गदर्शनाखाली प्राचार्य संदीप डांगे, गणेश डांगे यांच्यासह शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त चांगलं शिक्षण मिळवून घवघवीत यश संपादन व्हावं यासाठी मोठी मेहनत घेत असतात. आता पुन्हा एकदा श्री साई निर्माण इंग्लिश मीडियम स्कूलच्या 10वीच्या चाचणी परीक्षेचा निकाल लागला असून या परीक्षेत एकूण 7 विद्यार्थ्यांनी 90पेक्षा जास्त टक्के गुण मिळवत घवघवीत यश संपादन केलं असून आज राज आनंद अग्रवाल नामक विद्यार्थ्याने सर्वच्या सर्व विषयांमध्ये चक्क 100% गुण मिळवत प्राचार्यांसह आपल्या शिक्षकांना सुद्धा आश्चर्यचकित केलंय. 10वीचं वर्ष हे विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचं वर्ष मानलं जातं. बोर्डाच्या मुख्य परीक्षेआधी पाया मजबूत व्हावा म्हणून चाचणी परीक्षा घेतल्या जातात. त्या अतिशय महत्त्वाच्या असलेल्या चाचणी परीक्षेत राज अग्रवालनं 100% गुण मिळविले आणि ही माझ्या 21 वर्षाच्या कारकिर्दीतील पहिलीच घटना असून असे यश संपादन करणारा विद्यार्थी आमच्या शाळेत आहे याचा आम्हाला सार्थ अभिमान असल्याचे प्राचार्य संदीप डांगे यांनी सांगितले. तर अरबाज सर यांनी देखील राज अग्रवाल हा आमच्या संस्थेची शान असून आमच्या शाळेत आज इतिहास घडल्याची भावना व्यक्त केली. तर बोर्डाच्या परीक्षेत देखील पुन्हा 100 टक्क्यांची पुनरावृत्ती करत राज अग्रवाल हा जिल्ह्यासह राज्यात संस्थेच्या नावलौकिक करेल असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला आहे. यावेळी 100% गुण मिळवत प्रथम क्रमांक राज अग्रवालनं पटकावला, तर द्वितीय क्रमांक सुप्रिया ठोंबरे 96.67%, तृतीय साईश तनपुरे 95%, चौथा क्रमांक सायली भालेराव 93.33%, पाचवा क्रमांक प्रतीक प्रेमाणी 93.33%, सहावा क्रमांक पूर्वा सोमवंशी 90% आणि सातवा क्रमांक आदेश गुंजाळ 90% असे यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांची नावे असून पालक शिक्षक मेळावा आयोजित करत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांचा साईबाबांची शाल देत सत्कार करण्यात आला. तर संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, प्राचार्य, शिक्षक तथा कर्मचाऱ्यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचे अभिनंदन करण्यात आले.
शिक्षक सहविचार सभा होती. खरं तर अगदी 1-1.5 महिन्यांपूर्वीच आमची फर्स्ट युनिट टेस्ट म्हणजेच प्रथम घटक चाचणी पार पडलेली होती. परंतु ज्या पद्धतीने आम्हाला अपेक्षित निकाल होता तो निकाल तसा नव्हता. म्हणून काही विद्यार्थ्यांच्या बाबतीत म्हणजे त्या विद्यार्थ्यांची री एक्झाम सुद्धा आम्ही त्या ठिकाणी घेतली होती आणि री एक्झाम देऊन सुद्धा बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा परफॉर्मन्स अपेक्षेप्रमाणे नव्हता. मला सांगायला आनंद वाटतो की माझ्या शैक्षणिक कारकिर्दीत प्रथमतः म्हणजे पहिल्यांदाच मी 100% प्राप्त करणारा विद्यार्थी माझ्या शैक्षणिक आयुष्यात अनुभवलेला आहे आणि त्या विद्यार्थ्याचं नाव घेत असताना मला अतिशय मनापासून आनंद होतो. मी राज अग्रवालला विनंती करतो की त्याने आपल्या जागेवर उभं राहायचंय. मला राजचं कौतुक करावंसं वाटतं आणि राजच्या बाबतीत एक गोष्ट सांगावीशी वाटते. जर आपण बघितलं समोर ब्लॅकबोर्डवर राजचं नाव अगदी प्रथम क्रमांकावर त्याचं नाव लिहिलेलं आहे. मी राजचं आणि राजच्या कुटुंबियांचं मनापासून कौतुक करावंसं मला वाटतं. जर तुम्ही बघितलं राजचा परफॉर्मन्स हा अगदी 100% म्हणजे 100% गुण प्राप्त त्यांनी केलेले आहे. राजसाठी मी सर्वांना विनंती करतो की राजसाठी सर्वांनी जोरदार एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या. राजच्या बाबतीत एक गोष्ट मला आवर्जून सांगावीशी वाटते. मी वर्गात शिकवत असताना सहज एकदा मी ज्यावेळेस महाविद्यालयीन जीवनात माझं महाविद्यालयीन आयुष्य जगत असताना माझ्या एका शिक्षकाची कहाणी मी त्याला सांगितली होती की मला बँगलोर या ठिकाणची एक शिक्षिका होत्या आणि त्यांनी मँगलोर युनिव्हर्सिटीत टॉपर केलं होतं आणि साधारणतः 6 पैकी 5 विषयात त्यांनी 100 पैकी 100 गुण मिळवलेले होते. आणि मी ही छोटीशी कहाणी वर्गात सांगितली होती आणि त्याचाच बोध घेऊन राजने सुद्धा ती मनाशी जिद्द बाळगून 100% निकाल देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला पुन्हा एकदा राजचं कौतुक करावंसं वाटतं.
त्यावेळेस मार्क्स द्यायचे त्यावेळेस बघतो मी त्याचा पेपर 3 ते 4 वेळा चेक केला, कुठेतरी एक तरी मार्क कमी करता येईल, ॲटलिस्ट फुल स्टॉप तरी दिलेला नसेल, हाफ मार्क मला कट करता येईल. पण असं 2-3 वेळा पेपर चेक केला तरी कुठेच मिस्टेक सापडली नाही. आता सगळ्या विद्यार्थ्यांना आम्ही शिकवतो, त्यालाही आम्ही शिकवतो, जो शेवट आहे त्यालाही शिकवतो. पण मग हे जे काय आहे असं सातत्य पाहिजे. सरांनी जसं अरबाज सरांनी सांगितलं की प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये सातत्य पाहिजे.
असे भरपूर सारे मुलं आहेत, त्यांच्यामध्ये सातत्य नाही. एक टीचर गेला की दुसरा टीचर, आमचे दुसऱ्या क्लासेसवर लेक्चर असतात, आम्हाला यायला 5 मिनिटं होतातच तो पॉईंट कंप्लीट करून. त्या वेळेमध्ये मुलं लगेच बाहेर लॉबीमध्ये, कोणी वॉशरूम, कोणी काय, परत ते काय आहे, मग आम्ही आल्यानंतर ते हळूहळू येणार, मग तिथून पुढे मग जे आम्ही आमच्याकडे एवढा वेळ नसतो, आम्ही ती काय जी कन्सेप्ट असेल ती लगेच चालू करतो. त्यामुळे जे काय मुलांना समजत नाही. मग याच्यासाठी जे काय आम्ही तरी पण सांगतो की बाहेर येऊन आम्हाला विचारलं तरी चालेल.
ह्या मीटिंग घेण्यामागचं मूळ कारण मुलांमध्ये जागृती व्हावी, इन्स्पिरेशन मिळावं, मोटिवेशन व्हावं, हेच मूळ कारण आहे. बऱ्याचदा आमचेच मुलं आम्हाला मोटिवेट करतात. त्यातली एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की माझ्या 21 वर्षाच्या अनुभवामध्ये मला यावर्षी आणि ह्या युनिट टेस्टमध्ये पहिल्यांदा असा विद्यार्थी मिळाला ज्याने 100% गुण मिळवले. माझ्या आत्तापर्यंत जी कारकीर्द आहे त्याच्यात मला एकदाही असा विद्यार्थी, एकही विद्यार्थी असा आढळलेला नाही. माझी जुनी शाळा होती, त्या शाळेत 90%च्या वर कमीत कमी 20 ते 25 विद्यार्थी असायचे. मी ते नावं पण मुलांना सांगितलेले, दाखवलेले, पण 100% मिळवणारा पहिलाच विद्यार्थी राज अग्रवाल मला लाभला. ॲक्च्युली आम्हालाही कधी कधी धन्य झाल्यासारखे वाटतंय, कारण आपली जी मेहनत आहे ती सफल झाल्यासारखी वाटतंय. म्हणून मीटिंगची सुरुवातच मी या विद्यार्थ्याचं गुणगान गाऊन करत आहे. त्यानंतर निकाल बघता असं लक्षात येतंय की साधारणतः 7 विद्यार्थी 90%च्या वरती आहेत. मला मेरिटची भीती नाही, मेरिट चांगलं असणार आहे, चांगलं लाभणार आहे, पण भीती आहे ती माझ्या तळागाळातील विद्यार्थ्यांची. जसं मुंबई शहर जगातलं एक श्रीमंत शहर म्हणून ओळखलं जातं, पण मुंबईमध्ये सगळ्यात मोठी झोपडपट्टी सुद्धा आहे, हे आपल्याला विसरता कामा नये. अगदी त्याचप्रमाणे मी मीटिंग सुटण्याच्या आधी पालकांचा सत्कार करणार आहे. माझ्या नियमानुसार मी हे सगळं श्रेय मी पालकांना देणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी एका जरी विषयात पालखी किंवा पालखीच्या आसपास मार्क पाडले त्या पालकांचा मी सत्कार करणार आहे. पण त्याच्या पहिले मी काही गोष्टी सांगणार आहे की या निकालामध्ये मला मागच्या वेळेस तुमच्या सर्वांच्या समक्ष काही विद्यार्थ्यांनी प्रॉमिस केलं होतं की आम्ही चांगला उत्कृष्ट निकाल देऊ. बघा, 0 टू 25% जो पोर्शन होता तो झाला आता निकाल. आता उरलेला 26 ते 50% पोर्शन आहे. आता 26 ते 50% पोर्शन मध्ये जर आपला विद्यार्थी जर चांगले मार्क पाडत नसेल तर त्याला काय कारण असेल? मी शिक्षकांनाच विचारतो, सर, मॅथचे किती लेसन आहेत ह्या युनिट टेस्टसाठी? दोन लेसन. जपे सर, सायन्सचे किती लेसन आहेत? दोन लेसन. अरबाज सर, सायन्सचे किती लेसन आहेत? दोन लेसन. जॉग्रफीचे दोन किंवा तीन लेसन. हिस्ट्रीच्या मॅडम आजारी आहेत. आणि याचा अर्थ दोन धडे, मग तरीही निकाल चांगला येत नाही. दोनच लेसन आहे तरीही निकाल खराब येतो. निकाल न चांगला येण्याचं कारण काय? अभ्यासाला वेळ नाही का? आजची मीटिंग आपण याच्यासाठीच घेतोय. कदाचित माझ्या विद्यार्थ्यांना काही जास्त काम आहे घरी, असं काही आहे का? या महाराज, असं काही नियोजन नाहीये. विद्यार्थी मागे का पडतोय? आता बघा, हे जर 26 ते 50% फक्त दोन दोन धडे, हे दोन धडे जर चांगले गेले तर याचा नक्कीच फायदा फायनल एक्झामला होणार आहे. बघा, बऱ्याचदा मुलांना ध्येय नाही. आताच कमलेश सरांनी सांगितल्याप्रमाणे साधारणतः 150 दिवस आपल्या हातात आहे, 150 दिवस, आणि सगळे लेसन काउंट केले तरी 150 लेसन होत नाही. म्हणजे रोज एक धडा जरी केला तरी राज सारखे 100% मार्क्स तुम्हाला पाडता येतील. पण तो एका धड्यासाठी आपल्याकडे टाइम नाही का? आपल्याला अभ्यास करावा का वाटत नाही? मला कारण जाणून घ्यायचं आहे आणि म्हणून आपण ध्येय असलं पाहिजे. इंग्लिशमध्ये एक छानसं प्रॉवर्ब आहे, "If you can't fly, you must run." तुम्ही जर उडू शकले नाही तर तुम्ही धावलं पाहिजे. If you can't run, you must walk. तुम्ही जर पळू शकले नाही तर तुम्ही चाललं पाहिजे. If you can't walk, you must crawl. म्हणजे तुम्ही चालू शकले नाही तर तुम्ही कसं तरी फुटपडत रेंगाळत तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे. If you do whatever you do, you must keep on moving forward. तुम्ही पुढे चालत राहिलं पाहिजे. याचा अर्थ संपूर्ण जर प्रयत्न असेल तर हरकतच नाही. काय होतं, मुलांना कधी कधी असं वाटतं की काय कष्ट, काय शाळा, काय शाळेत जायचं, बऱ्याचदा असं वाटतं. पण तुम्ही आम्ही जीवन पाहिले, तुम्ही आम्ही कष्ट पाहिले. मला एक सांगा, एक क्षेत्र सांगा, एकच क्षेत्र. मी तुम्हाला पण हा प्रश्न उपस्थित करतो, ज्याच्यामध्ये कष्टाची गरज नाही.
बऱ्याचदा तुम्ही जरा ग्लॅमरस लाईफ जगायला आवडते, अमिताभ बच्चन घ्या, रात्री 2-2 पर्यंत त्याची शूटिंग चालू असते. सचिन तेंडुलकर, विराट कोहली किंवा बाकी खेळाडू बघा, पहाटे 4 वाजता उठून सराव, पहाटे 3:30-4 ला उठून तो रियाज करतो. मग याचा अर्थ कष्टाला कुठे शॉर्टकट नाही. आणि जर तुम्ही जर फॅन असाल त्या अजय देवगण वगैरे त्यांचा, तर त्यांना का त्यांच्या हातात, त्यांच्या गळ्यामध्ये काय तरी एखादा हात टांगलेला दिसतो. शूटिंग करता करता कित्येकदा त्या अजय देवगणचे कितीतरी मी असं ऐकलं की 10-15 वेळेस हातपाय मोडले. अरे मग कुठलं क्षेत्र सोपं आहे? तुम्ही कुठल्याही क्षेत्राला सोपं का समजताय? तुम्हाला मजा करायची का? मजा केली तर काहीही मिळणार नाही. बऱ्याचदा विद्यार्थ्यांना वाटतं की अरे आरामात झोपू, आरामात करू, आरामात. सी, आराम हराम आहे, कष्टाला पर्याय नाही. आणि बऱ्याचदा आपल्याला राग येत नाही हो. हे मार्क कमी पडले ना, मार्क कमी पडल्याचा राग आला पाहिजे. राग का येत नाही? मला एक आवर्जून एका व्यक्तिमत्वाबद्दल मी सांगेल जो एकदम साधारण गरीब परिस्थितीतून वर आलेला आहे. विठ्ठल कंगणे सर नावाचे एक व्यक्तिमत्व आहे. सोशल मीडियावरती एकदम गाजलेलं व्यक्तिमत्व आहे, मोटिवेशनल स्पीकर. त्यांच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगतो. त्यांचा इन्कम सोर्स ऑनलाईन टीचिंगचाच इन्कम सोर्स सांगतो, फक्त ऑनलाईनचा 24 लाख रुपये पर मंथ त्यांचा इन्कम सोर्स आहे. 22 लाख त्यांचे फॉलोअर्स आहेत. 16 लाख रुपये त्यांना युट्यूब मधून मिळतात, 6 लाख त्यांना इंस्टाग्राम मधून मिळतात आणि यांचा वर्षाचा इन्कम 2 कोटी 83 लाख रुपये. पण हा विठ्ठल कंगणे नावाचा हा जो ग्रस्त आहे, हा जो व्यक्तिमत्व आहे, हा त्यांची जर बाल अवस्था जर ओळखली, बघितली, स्टडी केली तर असं जाणवतं की त्यांच्या शाळेत जायचे 30 ते 30 विद्यार्थ्यांकडे सायकल होती शाळेत जाण्यासाठी. एकमेव विद्यार्थी होता ज्याच्याकडे सायकल नव्हती, पायी जायचा. त्यानंतर हा विद्यार्थी कॉलेजला जातो. कॉलेजला जाताना सगळ्या विद्यार्थ्यांकडे गाड्या, स्कूटर होत्या, काही लोकांकडे एसटी न जायचे. 840 रुपयाचा पास होता, पण हा एकमेव विद्यार्थी होता त्याच्याकडे पास साठी सुद्धा पैसे नव्हते, एकटाच पायी जायचा. ह्याच विद्यार्थ्याला कॉलेज
आजची बराबरी प्रत्येकाने करावी. तुम्ही बघा, अशा प्रकारे पालकांनी सपोर्ट केला तर नक्कीच आपला पाल्य पुढे जातो. त्याचं हे मोठं उदाहरण आपल्याला दिसतंय. बघा, आजची खरी मीटिंग राज सारख्या मुलांचा सत्कार करणं हे तर होतंच, पण त्याच्यापेक्षा महत्वाचं ज्या विद्यार्थ्यांना थोडे कमी मार्क पडले त्यांनी मोटिवेट व्हावं, त्यांना सुद्धा वाटलं अरे मी पण प्रयत्न करणार, मी पण असे मार्क्स पाडणार आहे. बघा, आता राजवरती एक वेगळाच प्रेशर आलाय, 100% दरवेळेस पडू शकत नाही, पण
ठीक आहे, सचिन तेंडुलकरने एका वेळेस 200 रन केले म्हणून दरवेळेस तो 200च करेल असं नाही, पण त्यांनी दाखवून दिलं की मी हुशार आहे. अशाच प्रकारे आपणही कुठंतरी पुढच्या येणाऱ्या युनिट टेस्टमध्ये मला तुमच्याकडून प्रॉमिस हवी आहे की we will score good marks. Will you score good marks? How many of you score above 90?
ती द्यायचीच आहे.
आज पालक आणि विद्यार्थी या मीटिंगमध्ये आम्ही इथे आलेलो आहे. त्यांनी बोलवलं त्यामुळे आम्ही इथं आलो आहे आज. प्रिन्सिपल सर, कारभारी सर, सगळ्या सरांना वंदन करते. आणि या शाळेने आमच्या मुलांना पहिल्यापासून इतकं या सगळ्या सरांनी केलेलं आहे की खूप, त्यामुळे आमचा राज आज या ठिकाणी आलेला आहे. आणि त्यासाठी मी सुद्धा मेहनत घेतलेली आहे पालक या नात्याने, कारण की माझं शिक्षण हे बालक शाळेत झालेलं आहे. पहिलीला येत होती आमची बालक शाळेत. त्यामुळे गणित म्हणा किंवा सायन्स म्हणा, हे काही पण त्याला कुठं पण अडचण आली असेल तर त्याचं ऐकलं. आज सुद्धा एका रूममध्ये त्याचा बलक आणि माझा असतो. तो रात्री 2 वाजेपर्यंत जागला तरी सुद्धा मी त्याच्याबरोबर जागते. त्याला चहा करून द्यायचा. सकाळी 5ला उठून क्लासला जायचं तरी सुद्धा मी स्वतः उठून त्याला उठला, आंघोळीला त्याचं सगळं मी बघत असते. त्यामुळे मला तुम्हाला असं वाटत असेल की डोळ्यातून अश्रू ते आनंदाचे अश्रू आहे की मी जी मेहनत घेतली आणि पहिल्यांदा तो पहिलीला किंवा याला होता तो केजीला, तेव्हा सुद्धा त्याची जर एक्झाम असली तर मला वाटायचं माझी एक्झाम आहे, या हिशोबाने मी त्याची तयारी करून घ्यायची. आणि त्यामुळे मला त्याच्या याच्यामध्ये आणि त्यामध्ये जे साई निर्माणचे जितके पण शिक्षक आहे सगळ्यांनी खूप म्हणजे खूप मेहनत घेतली त्याच्या, म्हणजे सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी घेतात ते, पण त्यामध्ये माझ्या राजचं आज हे इतकं उज्ज्वल भविष्य त्यांनी निर्माण केलेलं आहे. आणि त्या तसंच तुम्ही सुद्धा, तुम्हाला काही ते कमेंट करत नाही, पण प्रत्येक मुलाने माझ्या राजची बरोबरी करायला पाहिजे असं मला वाटतं.